सांगलीच्या विजयकुमार जाधव या रुग्णावर फुफ्फुसाचे यशस्वी प्रत्यारोपण पार पडले. पुण्यातील D P U super speciality हॉस्पिटलकडून जाधव यांना जीवनदान मिळाले. सांगलीतील प्रसिद्ध श्वासरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके यांच्यामुळे जाधव याच्यावर वेळीच शस्त्रक्रिया झाल्याने त्यांना जीवनदान मिळाले. अशा प्रकारचे फुफ्फुस प्रत्यारोपण करणारे विजयकुमार जाधव हे सांगलीतील पहिलेच रुग्ण आहेत. विजयकुमार जाधव यांचे वय एक्कावन्न आहे. ते व्यवसायाने अभियंता आहेत. जाधव हे गेली दोन वर्षांपासून लंग फायब्रोसिस या आजाराने ग्रस्त होते आणि ऑक्सिजनवर अवलंबून होते. त्रास वाढल्यामुळे त्यांना आपली नोकरी देखील सोडावी लागली. मागील दोन वर्ष श्वास लाईफ केअर्स हॉस्पिटलचे संचालक श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके हे जाधव यांच्यावर उपचार करीत होते. उपचाराला प्रतिसाद मिळत नव्हता. संबंधित औषधे देऊन सुद्धा रोग बळावत होता. आराम करीत असताना सुद्धा त्यांना ऑक्सिजनची गरज भासत होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन डॉक्टर मडके यांनी या रुग्णाला D P U super speciality hospital Pimpri Pune येथील फुफ्फुस प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर राहुल केंद्रे यांना भेटण्याचा सल्ला दिला. त्यांनी प्रत्यारोपण गरज असल्याचे सांगितले. प्रत्यारोपण संदर्भातील सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दिनांक वीस ते चोवीस एप्रिल दरम्यान रुग्णाची D P U super speciality hospital पूर्ण पिंपरी येथे संपूर्ण तपासणी करण्यात आली. चार जून रोजी एका मृत तरुणाच्या परिवाराने अवयवदानाचा धाडसी निर्णय घेतला आणि अवयवाच्या प्रतीक्षा यादीतील रुग्ण विजयकुमार जाधव यांना झेड टी सी सीच्या मार्फत अवयव मिळाले. त्यानंतर डॉक्टर संदीप अट्टावार यांच्या नेतृत्वाखाली तज्ज्ञांच्या टीमने बारा तासात प्रत्यारोपण नंतर ऑक्सिजन सपोर्टशिवाय रुग्णाला हॉस्पिटलमधून घरी सोडण्यात आले. त्यानंतर जाधव हे स्वस्थ असून कुठल्याही मदतीशिवाय आपले सुदृढ आयुष्य जगत आहेत. रुग्ण आता पूर्णतः बरं झाला असून ऑक्सिजनशिवाय सामान्यांप्रमाणे जीवन जगत आहे.
नमस्कार, मी doctor Rahul Kendre, doctor D Y Patil hospital Pimpri Pune येथे लंग ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणजे फुफ्फुस प्रत्यारोपण विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहे. आणि शेवटच्या एक वर्षापासून आम्ही आता सांगलीमध्ये अ, श्वास लाईफ केअर हॉस्पिटल डॉक्टर मडके सरांकडे lung transplant O P D monthly असते आमची, दर शेव दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी असते. अ, असाच एक पेशंट एकावन्न वर्षीय मिस्टर वि विजयकुमार जाधव सरांनी त्यांना आमच्याकडे रेफर केलं. मार्च महिन्यामध्ये ते आमच्याकडे आले. त्याच्यानंतर आम्ही त्यांची तपासण्या, त्यांना काउन्सिलिंग झाल्यानंतर ते एप्रिलमध्ये D Y Patil hospital admit होऊन त्यांच्या लंग ट्रान्सप्लांट इव्हॅल्युएशन झालं आणि त्यामध्ये ते फिट आल्यानंतर आम्ही त्यांचा नंबर लावला आणि जूनमध्ये चार जूनला त्यांचं यशस्वीरित्या bilateral lung transplant, double lung transplant यशस्वी झालं आणि त्याच्यानंतर ते आज एक नॉर्मल आयुष्य जगू शकत आहेत. जे ट्रान्सप्लांट होण्याआधी त्यांना जवळपास पाच ते सहा लिटर पर मिनिट ऑक्सिजन लागायचा आणि त्याच्यामुळे त्यांची नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करता नाही यायच्या. त्यांना बेड रिडन होऊन ते फक्त अंथरुणाशी खिळून गेले होते. तर ते आज नॉर्मल आयुष्य जगू शकतायत आणि आपल्या सांगलीमधले ते पहिले यशस्वी लंग ट्रान्सप्लांट झालेले रुग्ण आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल मडके. आज तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायला मला खूप आवडते, ते म्हणजे आमच्याकडचे श्रीयुत विजयकुमार जाधव नावाचे रुग्ण, ज्यांना फुफ्फुसाचा फायब्रोसिस, लंग फायब्रोसिस हा आजार झाला होता, त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया म्हणजे लंग ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया, फुफ्फुस प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पुण्याच्या D Y Patil super speciality हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या झालेली आहे. आणि आज आमचा तो रुग्ण, ज्याला श्वास घ्यायला त्रास होत होता, ज्यांना ऑक्सिजनची नितांत गरज होती, काही पावलंसुद्धा चाव चालू शकत नव्हते, ते आज विदाऊट ऑक्सिजन, ऑक्सिजनशिवाय खूप चांगलं आयुष्य जगत आहेत. मला तुम्हा सर्वांना सांगावंसं वाटतं की असे जे रुग्ण असतील, म्हणजे ज्यांच्या फुफ्फुसाच्या कामामध्ये अडथळा आलेला आहे, ज्यांना एंड स्टेज लंग डिसीज झालेला आहे, लंग फायब्रोसिस आहे, सी ओ पी डी आहे, पल्मोनरी हायपरटेन्शन आहे, सिस्टिक फायब्रोसिस आहे, ह्या सगळ्या आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांनी लंग ट्रान्सप्लांट हा एक आपल्याकडे पर्याय असू शकतो आणि अगदी आपल्या शेजारी म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी अत्यंत यशस्वीरित्या कमी खर्चामध्ये होऊ शकते, हे लक्षात ठेवावं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगावं. एक महत्त्वाची गोष्ट, लंग ट्रान्सप्लांट म्हणजे दुसऱ्याचं चांगलं निरोगी फुफ्फुस हे रुग्णामध्ये बसवणं, पण यासाठी निरोगी फुफ्फुस असणाऱ्या डोनर्सची गरज आहे. आणि ज्या रुग्णांचा ब्रेन डेथ डेथ झालेला असतो, म्हणजे ज्या रुग्णांचा ॲक्सिडेंट झाला किंवा मेंदूमध्ये काही बिघाड झाला किंवा इतर कुठल्या कारणामुळं रुग्ण नक्की मरणार आहे, अशी जेव्हा अवस्था असते, अशा रुग्णांनी त्यांच्या नातेवाईकांनी आपलं अवयवदान करण्यासाठी पुढे यायला पाहिजे. ही फार महत्त्वाची गरज आहे, कारण आज भारतामध्ये अनेक रुग्ण प्रतीक्षेत आहेत, फुफ्फुसाच्या प्रतीक्षेत आहेत, अनेक अवयवांच्या प्रतीक्षेत आहेत. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, या शस्त्रक्रियेसाठी खूप खर्च येत असल्यामुळं दात्यांनी म्हणजे इतर समाजातल्या सर्व लोकांनी पुढे येऊन याच्यासाठी डोनेशन द्यायला पाहिजेत, कारण काही लाखात खर्च असल्यामुळं एकाच संस्थेकडून एकाच व्यक्तीकडून हे डोनेशन मिळत नाही. त्यासाठी क्राऊड डोनेशन म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणी आवाहन करत असेल तर तुम्ही ज्याला डोनेट करायचं आहे किंवा ज्याला हे फुफ्फुस प्रत्यारोपण करायचं आहे त्याची शहानिशा करा आणि योग्य त्या ठिकाणी तुम्ही दान करा. तुम्ही एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार रुपये हे अशा व्यक्तींसाठी दान करू शकता. पुढे या आणि लोकांना जीवनदान द्या.
कुमार वसंत जाधव. मला दोन हजार एकवीसपासून श्वसनाचा त्रास होत होता. दोन हजार एकवीसला मी माझ्या गावाकडे दाखवलं, तिथं काय माझी ट्रीटमेंट झाली नाही. त्यानं दोन हजार बावीसपासून मी डॉक्टर मडके यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. दोन हजार बावीसला माझं लंग फायब्रोसिसचं निदान झालं. दोन वर्ष मी डॉक्टर मडके यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर लंग फायब्रोसिस ह्या आजारावर फक्त लंग ट्रान्सप्लांट हा पर्याय आहे असं सरांनी मला निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर त्यांनी मला डी वाय पाटील हॉस्पिटलच्या लंग ट्रान्सप्लांट विभागाचे जे प्रमुख आहेत तर डॉक्टर राहुल केंद्रे यांच्याशी संपर्क करून दिला. त्यांच्याशी माझी दोन वेळा अपॉइंटमेंट झाली. नंतर त्यांनी आमचं समुपदेशन केलं, आमच्या फॅमिलीचं समुपदेशन केलं आणि आम्हाला प्रोत्साहित केलं. मग आम्ही तयार झालो आणि एप्रिलमध्ये माझं प्री व्हॅल्युएशन झालं डी वाय पाटीलला आणि नंतर चार जूनला माझी यशस्वी शस्त्रक्रिया, मला डोनर मिळाला आणि डी वाय पाटील हॉस्पिटल येथे चार जूनला माझं शस्त्रक्रिया झाली आणि <clears throat> आज तीन महिने झालं मी व्यवस्थित आहे, मला काहीही त्रास झालेला नाही.